लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
दिव्यांग बांधवांना निवडणुकीत प्रतिनिधित्व देण्याची मागणी, मंत्री पंकजा मुंडे यांनी निवेदन स्वीकारलं. महाराष्ट्राच्या पर्यावरण व पशुसंवर्धन मंत्री नामदार पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांनी दिव्यांग बांधवांकडून आलेलं निवेदन मनापासून स्वीकारत त्यांना आगामी महापालिका निवडणुकीत उचित प्रतिनिधित्व मिळावं यासाठी सकारात्मक आश्वासन दिलं आहे. बाळासाहेब घुगे यांनी काल मंत्रालय, मुंबई येथे पंकजाताईंना भेटून दिव्यांग समाजासाठी महापालिकेत एक जागा राखीव ठेवण्याची मागणी केली. दिव्यांग बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत अशी भूमिका त्यांनी मांडली. यावेळी पंकजा मुंडे यांनी निवेदन मनमोकळेपणाने स्वीकारत दिव्यांग बांधवांच्या न्यायासाठी नक्की प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. विशेष म्हणजे पंकजाताईंनी या भेटीची माहिती स्वतःच्या अधिकृत इंस्टाग्राम आणि फेसबुक पोस्ट करून सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. या पोस्टमुळे दिव्यांग बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण असून बाळासाहेब घुगे म्हणाले, पंकजाताईंच्या पाठिंब्यामुळे मनोधैर्य अधिकच वाढलं आहे. इथून पुढे आणखीन जोमाने काम करून दिव्यांग समाजाला न्याय मिळवून दिल्याशिवाय शांत बसणार नाही. दिव्यांगांच्या हक्कासाठी पुढाकारपूर्ण भेट महत्त्वाची ठरत असून आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार सकारात्मक निर्णय घेईल अशी दिव्यांग बांधवांची अपेक्षा आहे.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाजट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती हॉस्पिटलच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.